loksathi news, सत्याचा वेध घेणारं आपलं हक्काचं चॅनल. तालुक्यातील देऊळगाव परिसरात विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यासह आलेल्या अवकाळी पावसामुळे अतोनात नुकसान झालंय. या वादळी वाऱ्यामुळे अनेक जनावरांना देखील गंभीर दुखापत झाली आहे. तालुक्यात आंब्याचं हाताशी आलेलं पीक वादळी वाऱ्यानं जमीनदोस्त केलं आहे. वादळी वाऱ्यात रोहित्राचा संच उन्मळून पडल्यामुळे या भागातील वीज पुरवठा खंडित झालाय. बुधवारी सायंकाळी 6च्या सुमारास विजेच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह आलेल्या अवकाळी पावसामुळे देऊळगाव, बंगालवाडी, जगदाळवाडी परिसरातील घरावरील पत्रे, झोपड्यावरील छते उडून गेली आहेत. या परिसरातील आंब्यांच्या बागांना मोठा फटका बसलाय. या परिसरातील विद्युत पोल आणि रस्त्यालगतची झाडे उन्मळून रस्त्यावर पडली आहेत. वादळी वाऱ्यामुळे जनावरांचे गोटे हवेत उडून गेल्यानं जनावरांनाही गंभीर इजा झाल्यात. या तिन्ही गाव परिसरात मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. नुकसानीमध्ये सर्वाधिक संसारोपयोगी साहित्यांचा समावेश आहे. सर्वाधिक नुकसान महावितरण कंपनीचं झालंय. भाजप किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट संतोष सूर्यवंशी यांनी अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानांचे पंचनामे करून शेतकऱ्यांना तात्काळ मदत देण्याची मागणी केली आहे. सूर्यवंशी यांच्या मागणीची दखल घेत महसूल विभागानं या परिसरात जाऊन प्रत्यक्ष नुकसानीचे पंचनामे सुरू केलेत. देऊळगाव शिवार परिसरातील युवराज ढवळे यांची पानटपरी वादळी वाऱ्यात उडून गेली. दीपक ढवळे, ठकूबाई ढवळे, महादेव भोसले, संगीता काशीद, सोमनाथ गोफणे, रघुनाथ गोफणे, ज्ञानेश्वर बदर यांच्या राहत्या घरावरील पत्रे उडून गेली आहेत. तुषार गाडवे यांच्या दूध संकलन केंद्रावरील पत्रे उडून गेल्यानं यंत्रसामग्रीचं मोठं नुकसान झालंय. एकंदरीत या वादळी वाऱ्यात घरामधील पत्रे, छत उडून गेल्यानं संसारोपयोगी साहित्याचं मोठं नुकसान झालंय. loksathi news, सत्याचा वेध घेणारं आपलं हक्काचं चॅनल.